रशियन रेस्टॉरंटमध्ये जेवणाची ऑर्डर कशी द्यायची हे आज आपण एका मिनी स्टोरीच्या मदतीने शिकूया. रेस्टॉरंटमध्ये शिरल्यावर द्रास्तपुस्ते म्हणजेच स्वागत आहे असे तुम्हाला ऐकायला मिळेल. द्रास्तपुस्ते, आपका स्वागत है किंवा द्रास्तपुस्ते असे म्हणून तुम्ही प्रतिसाद देऊ शकता. वेटर तुम्हाला मेन्यू विचारेल, म्हणजे तुमच्यासाठी मेनू. मेन्यू प्लीज म्हणजेच मेन्यू कृपया असे मागण्यासाठी तुम्ही मेन्यू प्लीज वापरू शकता. काहीतरी ऑर्डर करण्यासाठी या चोचू मला हवे आहे या वाक्यांशाचा वापर केला जातो. या चोचू बोर्श म्हणजेच मला बोर्श एक रशियन सूप हवे आहे. आपले जेवण मिळाल्यावर स्पसिबो धन्यवाद म्हणायला विसरू नका. स्पसिबो बहुत अच्छा म्हणजे धन्यवाद, खूप छान. जर तुम्हाला अजून काही हवे असेल, जसे की पाणी, तर तुम्ही इश्चो चेगो, अजून काही असे विचारू शकता. इश्चो चेगो पाणी म्हणजे अजून काही पाणी. तर अशा प्रकारे तुम्ही रशियन रेस्टॉरंटमध्ये आत्मविश्वासाने जेवण ऑर्डर करू शकता.